सिंधू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अंधारवाडी द्वारा आयोजित भव्य चित्रकला स्पर्धा व करिअर मार्गदर्शन सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सिंधू बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन डिसेंबर एकोणतीस रोजी करण्यात आले होते. यामध्ये तिसरी ते सातवी, आठवी ते दहावी व अकरावी ते बारावी असे तीन गटात स्पर्धा घेण्यात आली. विजेत्या स्पर्धकाला पारितोषिक वितरित करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना करिअर संदर्भात योग्य मार्गदर्शन करण्यासाठी अनिल महाराज महाकले, मोटिवेशनल स्पीकर, सीतारामगड, पुणे यांनी मार्गदर्शन केले. लीना जाधव, मराठी सिने अभिनेत्री यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खंडेराव सरनाईक, डॉक्टर लक्ष्मणराव पठाडे, महारुद्र गायकवाड, संतोषराव खोडके पाटील, गोपाळराव सरनाईक, गजानन मगर हे उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोपाल भोस sir, Shubham Pathade sir, Ghumnar sir, Kadam sir, Bochare sir, Sarode sir, Ravi Bhos sir यांनी परिश्रम घेतले.
संस्कार लाभून देतात आणि कुठं शस्त्र उचलायला पाहिजे ते पण सांगतात. नाहीतर आजकाल तर लोक, तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, एका पोलीसवाल्याने आपल्या घरच्याच लोकांना पिऊन गोळी मारून ठार मारलं. बरं, मानतो आपण की मुलां लोकांजवळ पैसे नाही किंवा नोकरी नाही, हा तर स्वतः पोलीसवाला. याच्यामध्ये संस्कार कुठे गेले? आपल्याला आई वडील सांगतात का, बाळांनो, दहावी बारावी झाली, ग्रॅज्युएशनला गेली की जवळचं जे दुकान दिसतं ना तिथं जायचं आणि चालू व्हायचं, असं सांगतो कोणी? कोणीच सांगत नाही. कधी का बरं होतं? कारण मनावरती संयम नाही. आणि मनावरती संयम ठेवण्यासाठी आपल्याला आपले शास्त्र कारणीभूत आहेत आणि शास्त्र आपल्यावरती हे आणतात. जर कोणाचे शिक्षक वडीलधार वडील अगर शिक्षक असतील आणि त्यांचा मुलगा जर फेल होत असेल तर आपण कोणाला कारणीभूत ठरू? त्या मुलाला? कोणाला कारणीभूत ठरू? शिक्षकाला, त्यांच्या वडिलांना, बरोबर? तर आपलं जे भारत आहे, भारताचं म्हणतात मनुष्य जन्मजात जन्म सार्थक करी कर परोपकार, असं म्हटलं जातं. भारतामध्ये ज्याचा जन्म झालेला आहे त्यांनी दुसऱ्यांवरती परोपकार करण्यासाठी आपला जन्म झालाय, पण स्वतःवरती परोपकार करणं भरपूर गरजेचं आहे. ते कशामुळे होऊ शकतं? ते या शास्त्रांमुळे होऊ शकतं. जेव्हा आपण हे शास्त्र वाचू आणि त्यातले जे धर्माचं पालन करू तेव्हा आपण भारतीय व्यक्तींवरती, आता कोणी म्हणेल की पुढे चालून पाकिस्तानने आपल्यावरती काय केलं, पाकिस्तान काही चुकी करतीये, करणार आहे, तर कोणाची चुकी आहे? जर एखादा दुसरं शहर आहे, दुसरं राज्य आहे, दुसरा देश आहे, चुकी करताय तर कोणाची चुकी आहे? कारण आपण हे जे शास्त्र आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं नाहीये.
काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, हे सगळं आपल्या शास्त्रांमध्ये दिलेलं आहे. आणि शास्त्र जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याजवळ एक प्रूफ राहतो की आपण पुढे जाऊन कसं वागायला पाहिजे म्हणून.